अरे अथर्व, काय म्हणतो?
मी मस्त काका, तुम्ही काय म्हणताय?
बाय the way Atharva हा माझा मुलगा.
Hey, hi hi hi.
आता नुकताच झालेल्या बारावी परीक्षेत पहिला नंबर काढलाय.
वा,
आणि नुसतं एवढंच नाही तर दहावीत आणि बारावीत पहिला नंबर बरं का.
Hey dad dad tenth ninety seven percent, twelfth ninety five percent.
आपल्याला दोघांना मिळून तरी तेवढे होते का कधी? मला तर दहावीत सदोतीस, बारावीत अडोतीस.
What what अडतीस मीन्स सिक्स्टी सेवन.
नाही रे बाबा, एवढे हुशार नव्हतो आम्ही. अडोतीस म्हणजे थर्टी एट.
अरे अथर्व, जाऊ दे रे, जरा थोडीशी मराठी कच्ची आहे, पण याची जर्मन आणि इंग्लिश म्हणजे फाड फाड. अरे शेवटी बाहेरच जायचंय.
इंग्लिश फाडफाड बोलतो, जर्मन फाडफाड बोलतो, पण मराठी मात्र मातृभाषा असून त्याच्यातले साधे त्याला आकडे पण येत नाहीत. ही हुशारी? मग काय उपयोग राहिला त्या नव्वद पंच्याण्णव टक्क्यांचा?
ए वन मिनिट, नव्वद पंच्याण्णव what means?
बघितलं, स्वतःला पडलेले मार्क स्वतःच्याच मातृभाषेत त्याला सांगता येत नसतील तर काय उपयोग आहे असल्या हुशारीचा? बाकीच्या भाषा शिका, पण पहिली आपली टिकवा.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.